हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मी खूप दिवसानंतर माझ्या जाऊबाईचं बाळाला बघायला चालले. खूप दिवसानंतर माझ्या जाऊबाईचं बाळाला बघायला चालले आहे. त्यांच्या बेबी शॉवरमध्येच लास्ट टाइम भेटले, परत भेटायचं नाही झालं, त्यामुळे आता त्यांच्याकडेच चालले.
त्या दिवशी नेमकं पाऊस पण आले, आम्ही मिस्टर भिजले आणि आम्ही मागं छत्री लावून बसलो होतो थोडे वेळ. त्यानंतर आम्ही चाळीस मिनटाच्या रस्त्याला दीड तास लागले आम्हाला जायला पावसामुळे. त्यानंतर आम्ही फायनली पोचलो. इथं पिल्ल्याच्या मांडीवर बाळाला दिलं आहे, तर बाळ रडत होतं, त्याच्या मांडीवर बसायला नको म्हणत होतं, त्याला पकडता पण येत नव्हतं. खूप क्यूट आहे ते दिसायला. आता पाच महिने संपले, सहा सहा महिने संपले आता. खूप छान क्यूट दिसत होतं, तर तिला बघून छान वाटलं. आम्ही बरेच वेळ तिथंच बसलो, तीन तास बसले तिथंच. त्यानंतर जाऊबाईसोबत वगैरे बोलत होतं ते स त्यांना सगळं भेटून आम्ही बाहेर थोडं खेळवायला आले पिल्लूला. त्याला बाहेरच छान वाटतं सगळं बाहेर बघायला, झाडं हलवायचं आणि गाड्याचा आवाज, कपडे हलायचं, कोणाचा तरी आवाज आलेलं सगळं ऐकून छान वाटत होतं. त्याला घरात बसत नव्हतं, ती रडत होतं घरात, त्यामुळे थोडं वेळ बाहेर आणलं आहे, त्यामुळे तिला पण छान वाटत होतं. तर लहान मुलांसोबत टाईम स्पेंड करायचं खूप छान वाटते. आता आमच्या दोघं पिल्लू थोडं मोठं मोठं झालं आणि तिथं वातावरण पण त्यांच्या घरजवळ खूप छान होतं. सगळीकडे ग्रीन हिरवंगार होतं. पाऊस आल्यामुळे सगळं हिरवंगार झालं होतं आणि खूप छान वातावरण होतं. त्यानंतर आम्ही तिथं तिथं पण ते फराळ वगैरे बनवलं होतं दीदी, तिथं पण फराळ वगैरे केलं थोडं थोडं. त्यानंतर मी अजून थोडं बाळासोबत टाईम स्पेंड केलं. तर इथं बघा कसं बघत होतं, किती गोड आहे, छान वाटलं मला. त्यानंतर आम्ही निघायचा वेळ आले, आम्ही आलो घरी. आम्ही तिथून साडेसहाला निघाले, इथं साडेसातला आलो आहे. तर पिल्ल्या कुशी झोपलं होतं, पिल्ल्या बघत होता आणि आपण फायनली आमच्या घरी पोचायला साडेसात वाजले. आम्हाला मंदिरला पण जायचं होतं, आज एकादशी असल्यामुळे पण जायचं काही शक्य झालं नाही, त्यामुळे मी गेलं नव्हतं. आणि मिस्टर आणि सात्विक जाऊन आले, त्यांनी तेवढंच दर्शन केलं. त्यानंतर मी इथं शाबू बनवत होतो. आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन तर काय नाही, तेलामध्ये आलू आणि मिरची छान फ्राय करून घेतले.
नंतर तीन ते चार तास भिजलेला साबुदाणा टाकून छान परतून घ्यायचा, ते ट्रान्सपरंट व्हायचंपर्यंत परतून घ्यायचा.
त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून छान परत पाच मिनटं शिजून घ्यायचं. ते एकदम ट्रान्सपरंट होतात आणि छान शिजलेलं पण असतं आणि मऊ मऊ हलके फुलके पण होतात. अशा पद्धतीने केलं तर हे उपवासासाठी बनवते म्हणून मी जास्त मसाला वगैरे काही नाही टाकलं, असंच बनवतात आमच्याकडं शाबू उपवासासाठी. त्यानंतर आम्ही देवाला वगैरे द नैवेद्य दाखवून बाळाला खायला दिलं आहे आणि त्यांच्या पप्पाला खुशीला पण दिलं आहे. त्यांच्या पप्पा भरवत होतं खुशीला शाबू. अजून त्याला खाता येत नाही चांगलं, बऱ्यापैकी खातात पण खाली वगैरे सांडतात, त्यामुळे त्याच्या पप्पा घालत होता. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी फराळ केला. मी आल्या आल्यावर साडेसातला एक पार्सलसुद्धा रिसीव झालं होतं. तर त्याच्यामध्ये वॉटरप्रूफ बेड स्प्रेड होतं, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढं कसं आहे क्वालिटी काय, मी सुद्धा अजून चेक केलेलं नाही आहे. त्यानंतर आम्ही फराळ वगैरे केल्यानंतर थोडं चहा पण बनवायला ठेवलं आहे. थोडं जाम डो डोकं दुखत होतं, थंडगार वातावरण होतं, त्याच्यामध्ये फिरल्यामुळे थोडं डोकं पण दुखायला लागलं होतं. मला वाटलं नव्हतं एवढं थंडगार वातावरण आहे म्हणून. त्यानंतर मी आम्ही चहा बनवत होतो इथं, चहा बनवून पिल्यानंतर थोडं बरं वाटत होतं डोकं दुखायचं. आता मी पार्सल ओपन करते. पॅकेजिंग वगैरे छान केलं होतं आणि खूप छान होतं. ते कसं लहान बा बाळ असलं तर घरात सू करतात आणि पाणी वगैरे सांडतात, त्यामुळे बेड खराब होऊन जाते. त्यामुळे एक वॉटरप्रूफ बेड स्प्रेड असायला पाहिजे, तर कसं बेड वगैरे घाण होत नाही आणि पाणी पण जात नाही. त्यामुळे मी हे मागवलं होतं. हे साडेचारशेला भेटलं मला. खूप छान होतं, क्वालिटी पण छान होतं तिचं. तुम्हाला जवळून पण दाखवते, बघू शकता तुम्ही किती छान कापड होतं आणि रिव्ह्यूसुद्धा चांगला होतं. फिक फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे मी हे. आणि ते साईडला स्ट्रेचेबल होतं, घातल्यानंतर बेडला आता असं दिसतंय बघा तुम्ही. ते असं छान होतं एकदम, व्हॅल्यू फॉर मनी होतं. साडेचारशेपर्यंत हे घेऊन घेऊ शकता आपण. तर तुम्हाला पण परचेस करायचं असलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर खूप छान क्वालिटी होतं.
आज खूप दिवसानंतर जाऊबाईला आणि त्यांच्या मुलगीला बघून खूप छान वाटलं की खूप क्यूट आहे ते, एकदम छान वाटलं. त्यानंतर आम्ही घरी यायला पण उशीर झाला होतं. आल्या आल्या पटकन साबुदाणे खिचडी बनवून घेतलं. त्यानंतर फराळ वगैरे केलं. तर आता नऊ वाजलेलं आहे, अजून किचन तेवढं आवरायचं आहे. मग खुशीचं वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. तर आता झोपायचं किचन क्लीन करून. तर आजचा दिवस खूप छान गेलं, खूप छान होतं. तर आता मी संपवते माझे ब्लॉग. I hope तुम्हाला हे ब्लॉग आवडलं असेल. ब्लॉग आवडले तर प्लीज एक लाईक करा आणि नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.